राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार रामनाथ कोविंद विजयी. देशाचे चौदावे राष्ट्रपती रामनाथ कोविंद असणार आहेत. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत त्यांनी मीरा कुमार यांचा पराभव केला आहे. चौदावे राष्ट्रपती म्हणून रामनाथ कोविंद पंचवीस जुलै रोजी संसदेच्या सेंट्रल हॉल येथे गोपनीयतेची शपथ घेणार आहेत. रामनाथ कोविंद हे कोळी समाजाचे आहेत. ते उच्च विभूषित असून दिल्ली उच्च न्यायालयात सरकारी वकील म्हणून काम पाहिलं आहे. ते भारत सरकारचे वकील होते. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी या दरम्यान ते भारत सरकारचे वकील होते. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भारतीय जनता पार्टी दलित मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. अखिल भारतीय कोळी समाजाचे ते अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ते राज्यसभेवर आले. दोन हजार सहापर्यंत ते राज्यसभेचे खासदार होते. आठ ऑगस्ट दोन हजार पंधरा साली बिहारचे राज्यपाल ते झाले. गरिबांचे प्रश्न आणि श्रमिकांचे दुःख ते जाणतात. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत ते निव निवड झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा व अन्य प्रमुखांनी त्यांचं अभिनंदन केलं. मोठ्या फरकांच्या मताने ते विजयी झाले आहेत. एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती भारत देशाचे राष्ट्रपती होऊ शकते हे या निवडीतून स्पष्ट झाले.